पारू 14 डिसेंबर भागामध्ये आदित्य अनुष्का पोहोचतात, पण पारू काय आलेली नसते. आदित्य म्हणतो, ही तर शॉर्टकटने येणार होती ना, मग एवढा उशीर कसा? अनुष्का म्हणते, काय झालं आदित्य? तो म्हणतो, काहीच नाही. नानू म्हणतो, ए सरका ए सरका, बिना बड्डेचा केक आणि नानूच्या सायकलला नाही ब्रेक. पारूच्या हातात ऊस असतो. नानू म्हणतो, थांबा सायकल लावतो. पारू म्हणते, सावकाश सावकाश. आदित्य विचारतो, एवढा वेळ का लागला? पारू लाजून नानूकडे बघते आणि म्हणते, होय, गप्पा मारता मारता कधी वेळ गेला कळलंच नाही आम्हाला, रस्ता लई लांबचा वाटला. नानू तिच्याकडे बघायला लागतो, कारण पारू एक शब्द पण बोलली नसते. पारू म्हणते, होय ना नानू? नानू म्हणतो, वय वय नानू. आदित्यला म्हणतो, डेडिकेट सामान द्या. अहो गाडीची चावी द्या, सामान काढायचे ना. आदित्य चावी देतो. नानू म्हणतो, डिकीत आहे ना सामान? आदित्य म्हणतो, मग कुठे असणार? तो म्हणतो, हाय हाय, बघतो बघतो. पारू ऊस खायला लागते. आदित्य इकडे तिकडे बघत म्हणतो, अनोळखी ठिकाणी अनोळखी लोकांशी फिरू नये, एवढी साधी गोष्ट कळत नाही लोकांना. पारू बोलते, ओळखीची माणसं तरी कुठं कळतात हल्ली, वेगळीच वाटतात, अनोळखी वाटतात, वागतात तशी ना. आदित्य म्हणतो, एक्सक्यूज मी, तू काही बोलली का? पारू म्हणते, मी कुठं काय बोलली, तुम्ही हवेत बोलत होता तशी मी पण हवेत बोलली. आदित्य म्हणतो, मी काय हवेत बोलत नाही, माझा हेतू. तेवढ्यात नानू म्हणतो, चला मॅडम welcome. Paru चल. पारू लाजते म्हणते, हम्म. रात्री बाहेर अनुष्का आणि आदित्य बसलेले असतात. आदित्य सारखं चंद्राकडे बघतो. अनुष्का म्हणते, काय झालं आदित्य? आदित्य म्हणतो, आज चंद्र कुणाची तरी आठवण करून देतो. ती म्हणते, आदित्य मी इथे असताना तुला कुणाची आठवण येणार? तो म्हणतो, आईची. तुला माहिती आहे, आम्ही दोघं जरी लांब असलो ना, आमच्यामध्ये एक गोष्ट कॉमन आहे, चंद्र. तुला माहिती आहे, आईची एक कॉन्सेप्ट आहे, आपण कुणापासून लांब असलो ना, त्या निसर्गाची एक गोष्ट आहे, तो म्हणजे चंद्र. त्यामुळे आपण जवळ असल्याचा फील येतो. तुला माहिती आहे, आई एकदम छान एक्सप्लेन करते, तिला माझ्या मनातलं कळतं, हे चंद्र, हे आकाश, हे तारे. पण अनुष्काला मात्र खूप राग येत असतो. तेवढ्यात पारू म्हणते, मालक सर जेवण. आदित्य म्हणतो, अरे पारू तू का घेऊन आलीस हे सगळं? तू काय इथे पण काम करणार आहे का? गेस्ट हाऊसचा कुणी स्टाफ नाही का? पण पारू मात्र अजून चिडवायच्याच मूडमध्ये असते. ती म्हणते, मालक सर आम्ही काय नोकर, इकडे काय आणि तिकडे काय सारखंच. मालकाची काळजी घ्यायची, हवं ते बघायचं. ते आता जेवण ठेवायला आज जायला लागते. अनुष्का म्हणते, पारू तू खूप डेडिकेटेड आहे हा. पारू म्हणते, अनुष्का मॅडम म्हणजे काय? अनुष्का सांगते, मेहनती, इथे पण तू किचनमध्ये काम करते. पारू म्हणते, नानूसोबत कसा वेळ गेला ते कळलंच नाही. आता आदित्य कांटाव करतो. पारू सांगते, नानू मला नवीन नवीन पदार्थ शिकवणार.
आणि तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा सायकलीवर येत होतो ना, हसून हसून आमचं पोट दुखलं. त्याने मला द्राक्षाचे बागा दाखवले, अगदी रसाळ द्राक्षे. आदित्य मनात म्हणतो, या सीझनमध्ये द्राक्षे? आदित्य म्हणतो, पारू तुला माहिती आहे का, गाडीमध्ये अनुष्का आणि मी एवढ्या गप्पा मारल्या, एवढ्या गप्पा मारल्या, खूप मजा आली. आणि पारू तुला माहिती आहे का, वाटेमध्ये आम्हाला एक तळं दिसलं, त्यामधून अनुष्कासाठी मी एक कमळ आणलं. अनुष्का म्हणते, काय कमळ? पारू म्हणते, मालक सर कुठे आहे ती कमळाची फुलं, कुठे आहेत दाखवा ना. आदित्य म्हणतो, ती ती देऊन टाकली, एक माळी काका होते ना त्यांना. पारू म्हणते, मालक सर भूक लागली ना की गेली भूक? आदित्य म्हणतो, नाही नाही, खूप भूक लागली. पारू म्हणते, मग जेवण करा आणि निघून जाते. अनुष्का म्हणते, खोटं का बोलत होता? तो म्हणतो, मग ती किती फेकत होती, मी फक्त ऐकत बसू का? अहिल्याला गुरुजींचं बोलणं आठवत असतं. तेवढ्यात श्रीकांत येतो आणि म्हणतो, अहिल्या सोड ना आता. ती म्हणते, अरे आपल्या पोटी आदित्यासारखा गुणी मुलगा आला, त्याच्याविषयी आपण ठाम निर्णयच घेऊ शकत नाही. श्रीकांत म्हणतो, अहिल्या नशिबापुढे कोणाचं काही चाललं का? ती म्हणते, मग सगळं नशिबावर सोडायचं? तो म्हणतो, नाही, आपल्यापेक्षा मोठ्या आणि तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा. तेवढ्यात त्याला फोन येतो. तो म्हणतो, आदित्यचा फोन. अनुष्का बाहेर एकटीच फिरत असते आणि मनात म्हणते, दिशा बरोबर बोलत होती, माझ्या वाटेतील मुख्य काटा ही पारूच आहे. हिला मी खूप हलक्यात घेतलं होतं. आधी वाटलं होतं आहे मोलकरीण, होईल मॅनेज. आधी मला तिचं काहीतरी करावं लागणार. जोपर्यंत आदित्यच्या ती मागे मागे तोपर्यंत मी आदित्याचं काहीच करू शकत नाही. तेवढे तिला फोन येतो. ती ती बाई का फोन करते? आईला म्हणते, हॅलो अनुष्का, व्यवस्थित पोचलात ना? प्रवासात काही प्रॉब्लेम नाही ना? आणि आदित्य कुठे? ऑल ओके ना? ती म्हणते, हो हो मॅम, सगळं ठीक आहे. तो दुसऱ्या रूममध्ये आणि मी असताना तुम्ही काळजी का करताय? आईल्या मनात म्हणते, कसं सांगू? पारू आणि नानू जातात. पारू म्हणते, नानू कुठे आहे कडीपत्त्याचं झाड? तो पारंब्या पकडतो. ती म्हणते, हे हे कडीपत्त्याचं झाड? नानू म्हणतो, नाही, माझा पत्ता कट होण्याचं झाड. या झाडाखाली बसून मी लव लेटर लिहिलं आणि तिला देण्यासाठी माझ्या मित्राकडे दिलं. रडत म्हणतो, पण ती मित्राच्याच प्रेमात पडली. पारू हसायला लागते. हे अनुष्का पण ऐकत असते, ती पण हसायला लागते आणि मनात म्हणते, दोन मूर्ख भेटले ना काही काय आयडिया निघते. पत्राची आयडिया मस्त आहे. ती निघून जाते. नानू म्हणतो, पारू पण आता तुम्हाला भेटली. पारू गोंधळ म्हणते, नानू लय काम पडले, कुठे सांग ना कडीपत्त्याचं झाड, आणि पळ काढते. नानू लाजत म्हणतो, पटली पटली. पारू अनुष्कासाठी काहीतरी घेऊन येते आणि जायला लागते. अनुष्का म्हणते, थांब ना पारू, हे बघ ना, आता आदित्यसोबत माझं लवकरच लग्न होणार.
पण त्याच्या कुठल्या आवडीनिवडी मला माहीत नाही. जेव्हा मी आदित्यला प्रपोज करणार होते तेव्हा तू डेकोरेशन केलं, ते आदित्याला खूप आवडलं. तू आदित्याला खूप चांगली ओळखतेस. तू त्याच्यासाठी प्रेमपत्र लिही. पारू शॉक म्हणते, अनुष्का मॅडम हे काय बोलताय, मी कसं लिहणार आदित्य सरांना पत्र? अनुष्का म्हणते, कसं म्हणजे तूच लिहायचं. काय नाही पारू, मी इंग्लिश मीडियमची, माझा मराठीचा जरा प्रॉब्लेम आहे आणि माझं अक्षर पण चांगलं नाही आहे, प्लीज मला हेल्प करशील? पारू म्हणते, अनुष्का मॅडम तुम्ही इंग्रजीत पत्र लिहा ना. ती म्हणते, नाही पारू, मला त्याला माझ्या भावना मराठीतच सांगायच्या. ती म्हणते, अनुष्का मॅडम मी प्रेमपत्र? ती म्हणते, अगं तू कशाला काळजी करते, तुझ्या मनातलं काहीच लिहायचं नाही, चल बस इथे. लिहिण्यासाठी देते आणि म्हणते, हे पहिले लिही. माझा प्रिय आधी, तुला भेटायच्या आधीपासून तू मला आवडतोस आणि आता आपण एकत्र आहोत. थोड्याच दिवसात आपल्या संसाराला सुरुवात होईल. आता अनुष्का सांगत असते आणि पारू लिहित असते. पण जेव्हा जेव्हा अनुष्का बोलते तेव्हा पारू तिच्याकडे बघते आणि तिला खूप कसं तरी होतं. अनुष्का काही संधी सोडत नाही आणि पारूला पुरी पेटवते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.